दोन हजार आठच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यातील आरोपी तहूर राणाचं भारतात प्रत्यार्पण होणं हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारचं मोठं राजनैतिक यश आहे असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे तहऊर राणाला आता भारतीय न्यायालयात खटल्याला सामोरं जावं लागेल ही देशासाठी एक मोठी कामगिरी आहे असं शहा यांनी एका खासगी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं निष्पाप भारतीय लोकांना त्रास देणाऱ्या सगळ्यांना परत भारतात आणणं ही भारत सरकारची जबाबदारी आहे असं ते म्हणाले ने भी भारत की जमीन भारत का सम्मान और भारत के नागरिकों के साथ दुर्व्यवहार भी किया है वो हमारे कानून के जद में लाना चाहिए और मैं मानता हूं राणा की यहाँ वापिस आना ये मोदी सरकार की कूटनीति का बहुत बड़ी सफलता है क्योंकि जिनके समय में जब बम धमाके हुए वो तो ला नहीं पाए मगर आज वो आएगा हमारी अदालत के के सामने पेश होगा हमारे संविधान तहत उसको सजा होगी ये देश के लिए बहुत बड़ी उपलब्धि नागरिकत्व सुधारणा कायदा लागू झाल्यामुळे मुस्लिमांचं नागरिकत्व हिरावून घेतलं जाईल अशी अफवा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पसरवल्याचा आरोप शहा यांनी केला नागरिकत्व सुधारणा कायदा लागू झाल्यापासून एकाही मुसलमानानं ना आपलं नागरिकत्व गमावलेलं नाही असं सांगत काँग्रेस आणि एन डी आघाडीनं देशाची दिशाभूल करत या मुद्द्यावर हिंसाचार भडकावला आहे असा आरोप त्यांनी केला अमित शहा यांनी यावेळी राहुल गांधी यांच्यासह प्रियांका गांधी यांच्याबद्दलही प्रश्न उपस्थित केले जर वक्फ हा काँग्रेसचा मुख्य मुद्दा होता तर प्रियांका गांधी संसदेत त्याविरोधात मतदान करण्यासाठी का आल्या नाहीत संसदेत वक्फ सुधारणा विधेयकावरच्या चर्चेत राहुल गांधी यांनी का सहभाग घेतला नाही असा सवाल त्यांनी केला मोदी सरकारनं देशाला जातीयवाद घराण्याच्याही आणि तृष्टीकरणापासून मुक्त केलं असून विकासाच्या राजकारणाकडे करन नेलं आहे असं शहा यांनी सांगितलं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या स्लोवाकिया